राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी इथं मुळा ॲग्रो माऊली दूध कंपनी या संचालकावर गुन्हा दाखल करण्यात यावा. तसेच शिर्डीचे लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार सदाशिव लोखंडे यांनी आदिवासी समाजाची माफी मागावी. या मागणीची प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन कार्यवाही करावी, अन्यथा येणाऱ्या काळात हजारोंच्या संख्येने मोर्चा काढण्यात येईल, असा इशारा एकलव्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव ढवळे यांनी राहुरी तहसील इथं आज मोर्चा प्रसंगी दिला आहे.
गेल्या अकरा तारखेला मुळा अग्रो म्हणजे माऊली डेअरी या ठिकाणी विशाल जाधव नावाचा आमचा एक युवक कार्यकर्ता त्या ठिकाणी कामगार म्हणून काम करत होता. मुळा मुळा ॲग्रो इंडस्ट्रीजच्या त्या हलगर्जीपणामुळे त्याचा मृत्यू झाला. मृत्यू होऊन चौदा पंधरा दिवस झाले तरीही संबंधित यंत्रणेनं कसल्याही पद्धतीची कारवाई केली नाही आणि म्हणून या ठिकाणी आम्हाला मोर्चा घेऊन यावा लागला. आज संबंधित पोलीस इन्स्पेक्टर, तहसीलदार यांच्याशी आम्ही चर्चा केली आणि त्यांना सांगितलं की एखाद्या कंपनीच्या प्रिमेसेसमध्ये एखाद्या कामगाराचा जर मृत्यू होत असेल तर पहिल्यांदा आपण तपास केला पाहिजे की त्या कामगाराला सेफ्टीच्या जेवढी आवश्यकता आहे त्या गोष्टी सगळ्या त्याला होत्या का. एखादं इलेक्ट्रिक काम जर कंपनी करायला लावणार असेल तर त्याच्या हातात हँडग्लोव्ज होते का, त्याच्या पायात तो शूज होता का, ह्या सगळ्या गोष्टी कामगार कायद्यानुसार कंपनींना करण्याची आवश्यकता आहे, परंतु ते केलं नाही. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की तिथल्या संचालक मंडळावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. दुर्दैवाने चौदा पंधरा दिवसानंतर गुन्हा दाखल करा ही मागणी घेऊन आम्हाला यावं लागलं, परंतु पोलिसांना स्वतःहून हस्तक्षेप करून यावरती कुठल्याही पद्धतीची कारवाई केली नाही, हे आपलं सगळ्यांचं दुर्दैव आहे. तेरा चौदा दिवस झाले पी एमचा रिपोर्ट आला नाही असं पोलिसांनी मला सांगितलं, पण ज्यावेळेस आम्ही इथंच ठिय्या मांडून बसून बसायची भूमिका घेतली त्यावेळेस पी एमचा रिपोर्टही आला म्हणून सांगितलं आणि आता त्याचे जबाब घेऊन संबंधित लोकांवरती गुन्हे दाखल करण्याची कारवाई करण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. दोन दिवसामध्ये त्या कंपनीच्या संचालक मंडळावरती गुन्हे दाखल नाही झाले तर या पोलीस स्टेशनवरती आम्ही हजारोच्या संख्येनं मोर्चा घेऊन येणार आणि जबाब विचारणार.
प्रतिनिधी मीनाश पटेकर, राहुरी.